उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूरच्या मळे परिसरातील बालाजी नगरमध्ये बिबट्याचे दर्शन. सातपूरच्या मळे परिसरातील बालाजी नगर येथे दिनांक 4 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास नागरी वस्तीत बिबट्याने दर्शन दिल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. 5 फेब्रुवारी रोजी वन विभागाकडून मिळालेली माहिती अशी की सातपूर परिसरातील बालाजी नगर येथे कौशल जाधव यांच्या कंपाऊंडमध्ये बिबट्याने प्रवेश केला. घराच्या अंगणात येऊन त्याच्या पायरीवरील कुत्र्यावर झडप घालून पकडण्याचा प्रयत्न केला. कुत्र्याने तेथून पळ काढल्याने बिबट्याने तेथून धूम ठोकली. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून म्हाडा, आशीर्वाद नगर, पाटील पार्क, बालाजी नगर आजूबाजूच्या परिसरात बिबट्याचा वावर दिसून आला आहे. बिबट्या भर वस्तीत येत असल्याने येथील नागरिक भयभीत झाले आहेत. याच रस्त्याने रात्रीच्या वेळी अनेक कामगार, शेतकरी वर्ग ये जा करत असतात. याबाबत नागरिकांनी तातडीने वनविभागाला माहिती कळवली असून वनविभागाने परिसरात पिंजरा लावावा अशी मागणी सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे संस्थापक संदीप तांबे व इतर नागरिकांनी केली आहे.
काल या ठिकाणी सायंकाळ रात्री 10:30 वाजता घडलेली घटना. आम्ही या ठिकाणचे रहिवासी असून आमच्या या घराच्या वॉल कंपाऊंडमध्ये बिबट्याचा प्रवेश झालेला आहे. गेल्या काही दिवसापासून तिरट शेत असेल, महादेवनगरी असेल, नागरीमाळा असेल, या ठिकाणी बिबट्याचा सर्रास वावर होताना दिसतोय. वन विभागास विनंती आहे की त्यांनी तात्काळ या ठिकाणी पिंजरा लावून या बिबट्या जेरबंद करावी ही विनंती.
आणि बाजूला सातपूर परिसर असा तिन्ही गावांचा एकत्रित या ठिकाणी परिसर होतो. या ठिकाणी गेल्या काही महिन्यापासून बिबट्याचा वावर आहे आणि तशी माहिती पहिले वन विभागास दिलेली होती, परंतु वन विभागाने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि आत्ता रात्री तर हा बिबट्या डायरेक्ट रात्री 10 वाजता जाधव साहेबांच्या घरामध्ये या ठिकाणी बाहेर असलेल्या कुत्र्यावर त्यांनी हल्ला केला. परंतु जर त्यावेळी या ठिकाणी एखादी व्यक्ती जर उपस्थित असती तर खूप मोठा अनर्थ या ठिकाणी घडला असता. मी वन विभागास विनंती करतो की या ठिकाणी कामगार वस्ती आहे, शेतकरी वर्ग आहे, व्यावसायिक दृष्ट्या काम करणारे सर्व नागरिक राहत असतात. त्यांना रात्री अपरात्री घरी जाणं येणं चालू असतं, त्यांचं बाहेर जाणं येणं असतं. त्यामुळे येथील नागरिक भयभीत झाले असून त्यांच्या जीवितास धोका उत्पन्न झालेला आहे. आपण लवकरात लवकर या ठिकाणी पिंजरा लावून किंवा आपल्या वन विभागाच्या वतीनं दुसरे काही त्याच्यावरती करता येईल आपल्याला यावर विचार करून या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मी सर्व नागरिकांच्या वतीने विनंती करतो आणि सर्व नागरिकांना सूचित करतो की या परिसरामध्ये रात्री अपरात्री वावर करताना स्वतःची काळजी घ्यावी, बरोबर टॉर्च वापरावा आणि तसं काही कुठलीही गोष्ट आढळल्यास आम्हास किंवा वन विभागास त्वरित संपर्क साधावा.